Rajveer की Mayuri, कोण होणार Yamini चा निशाणा, कोणाचा जाणार जीव? अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की फायनली राजवीरची पुन्हा एकदा वापसी झालेली आहे आणि त्याने केला आहे मयुरीला फोन. मयुरी राजवीरचा आवाज ऐकून खूप जास्त खुश होते आणि इमोशनल होताना सुद्धा दिसते. राजवीर मयुरीला म्हणतो की मिस मयुरी, मला तुम्हाला भेटायचं आहे, पण आपण अशा ठिकाणी भेटूया जिथे खूप गर्दी असेल. त्यावर मयुरी त्याला म्हणते की आपल्या शेजारच्या चौकात दहीहंडीचं सेलिब्रेशन होत आहे, आपण तिथेच भेटूया. जेव्हा राजवीर येत असतो तेव्हा त्याला रस्त्यावर Yamini बघते आणि Yamini सुद्धा राजवीरचा पाठलाग करते. राजवीर आणि मयुरीची भेट होते दहीहंडी उत्सवात, जिथे दोघं एकमेकांना भेटून खूपच इमोशनल झालेले असतात. पण Yamini दोघांचा पाठलाग करते आणि त्यानंतर Yamini ने ताणली आहे बंदूक. आता ती नेमकी राजवीर की मयुरी कोणाला लागणार हे बघणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. पण Yamini ला बंदूक ताणलेलं राजवीरने पाहिलेलं आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार की राजवीर मयुरीचा जीव वाचवतोय की स्वतःचं. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.